तर इथे सकाळचे नऊ वाजले होते आणि मी पराठा बनवत आहे. आणि सगळ्यांनी नाश्त्यामध्ये आज दलिया दूध खाल्लं होतं, म्हणजे ते गव्हाचा दलिया येतो ना ते आणि दूध खाल्लं होतं. आणि मग मला नाही आवडत ते फिक्कं फिक्कं, म्हणून मी ना दोन पराठे करत आहे. तर तूप लावून आणि कणिक भिजवलेली होती. आणि आम्ही वरतून आठ साडेआठला येऊन जातो खाली, वरती आहे आमची रूम. तर मी आज साडी घातली आहे, कशी दिसत आहे सांगा मला कॉमेंट्स करून. तर आहे ना मला ते ड्रेसवर वेगळंच वाटतं, म्हणून मग आहे ना मी कधी कधी साडी घालायची, पण ते साडी जेव्हा घालायची ना तेव्हा माझ्या सासूला खूप राग यायचा. तर एक दिवशी पहा त्रिषा आणि तिच्या पप्पांना म्हणे मला माझा पण व्हिडिओ काढा. तर मग मी असं शूट केलं, पण ती त्रिषाना खूप त्रास देत होती त्या दिवशी.
ये वाला त्रिशा उधर देख ले त्रिशा,
मेरा भी खाना लो. त्रिशा क्या कर रही है?
ले जाऊं चाय
हेलो, मुझे भी दो,
मैं चाय बनाऊंगी.
मुझे भी दो.
ओए कुसुम ठंडा है, चाय कट बनावे मम्मी लिए ना मारी मम्मी.
मम्मा हाँ ना मैं दादा दो तीन बार की चाची दी लाई, पिनो दी लाई, मारे लाई.
त्रिषाला पहा कशी स्वतःला पाहून नखरे करते ती, खूपच मटकायला लागलेली आहे ती आजकाल. तर तुम्ही बघितलं ना मागच्या क्लिपमध्ये, तर तिचे भाऊ बहीण कसे खेळवत होते तिला. तर तिला ना एक मिनटं पण कोणी सोडायचं नाही तिकडे. पण त्रिषा ने खूप मज्जा केली तिकडे ह्यावेळेस. तर कसा वाटला आजचा माझा मिनी व्लॉग सांगा कमेंट्स करून.